हाय नमस्कार मित्रांनो, कसे आहेत, काय चाललंय काय नाही. तर मित्रांनो बघितलं का, ही बायकोची कृपा आहे. दरवाजा तुझे तुला हां.
माझी नाही, माझ्या पोरीची.
तर मित्रांनो काय नाही, तर मित्रांनो तुम्ही म्हणता ना आयला ही डायरेक्ट कसं काय घरी आल्याला दाखवलं नाही, काय नाही काय नाही काय नाही, काय जणांचे प्रश्न असतील काय असतील काय. तर मित्रांनो मी घरी आलेलो आहे, दोन चार चार दिवस झाले घरी येऊन. बरं ॲक्च्युली विषय काय होता, आपण गेलतो देवाला, तुम्हाला तर माहितीच आहे. तर देवाला गेल्यानंतर ना आम्ही तिथं मस्त प्रयत्न खूप केले ब्लॉग तर कंटिन्यू टाकायचा, पण कुठे गेल्यावर रेंज होती, कुठे गेल्यावर रेंज नव्हती. शिंगणापुरात तीन दिवस होतो, तिथे तर कसलीच रेंज नव्हती, त्यामुळे तिथे तर काय ब्लॉकच टाकता येत नव्हतं. त्याच्यामुळे जर आपल्या ब्लॉकला त्याच्यामुळे आपले ब्लॉग काय येत नव्हते कंटिन्यू. तर असू द्या मित्रांनो. तर मित्रांनो पा सगळ्यात प्रथम तुम्हाला जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. जर आपले सबस्क्रायबर आपली फॅमिली लवकरात लवकर वीस हजार पूर्ण होते ह्या, तर त्याबद्दल प्लीज वीस हजार आपले पूर्ण करा, लवकरच होतील. तर पुढचा व्हिडिओ शंभर टक्के माझ्या हिशोबाने तुम्हाला त्याच्यावरतीच असणार आहे. तर प्लीज आपल्या चॅनलला जर कोणी नवीन सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, तेवढंच आम्हाला खूप आनंद वाटेल. हो का नाही ग? काय त्याला काय गोंधळ बसली आहे, सहीच आहे ती रोपणं. तर मित्रांनो तुम्हाला टायटलवरनं समजलंच असेल, तर आपलं बायको म्हणते या सासरवाडीला जायचं या, तर सासरवाडीची आहे यात्रा. तर आता आपण जाणार आहोत मस्तपैकी सासरवाडीला. तर बघूया सासरवाडीत कसा पाहुणचार होतोय आपला. चला तर कसं होतंय काय होतंय, चला. बघितला बघितला कसं आहे कसं आहे बघितलं का, कसं आहे बघती बघितला लगी बघितला कसं बघती हा हा. तर काय ना बघा मित्रांनो, ही जी का नाटकं ना तिथं गेल्यावर तिला सुद्धा सारखी सरळ करणार आहे बघा. त्यामुळं काय नुसतं हसू नको, तू लावतो की मी. हा सारखी काय ना काय काय माघारी बोलती बघा. त्याच्यामुळं जरा तिला थोडंसं तिच्या पप्पा देखता जरा तिला थोडंसं नीट असं डोक्यावर हात फिरून समजून सांगायचं जरा थोडंसं. त्याच्यामुळं म्हणलं जरा तिला घेऊनच जावं जरा आज. बैला कशी बघती बैला बघा, व्हिडिओ चालू असताना एवढं नखरा करते, व्हिडिओ नसल्यावर किती नखरा करत असेल. हम्म होय का होय का आओ बघितला कशी किती तुम्हाला गरीब वाटत असत नाही, किती गरीब वाटत असत, एक शब्द सहित बोला नाही आता. <laughs> काय झालं हा? तर काय नाही मित्रांनो, सगळी जरा तिची थोडी मस्करी करतो यो यो ह्यो येडीची नकर करते बघा. तर असू द्या. तर इकडं आहे आपली सैरा. तर सैरा मस्तपैकी छान अशा प्रकारात आपली सै झोपलेली आहे.
चला उन्हाच्या आधी,
बघितलं का? बसली तर आवाज आला का? आता कसा आवाज आला बघितला का?
उन्हाच्या आधी बर बारक बाळ आहे, ऊन लागते.
बरं चला, तर आता मस्तपैकी जाऊया आणि तुम्हाला पण व्हिडिओ बघायला भेटेल. तर असू द्या. तर चला मस्तपैकी जाऊया सासरवाडीला यात्रेसाठी. तर यात्रेसाठी चालूया. तर आपलं चला, तर आता आई काय करते बघूया. आई आईचं म्हणणं काय बघूया आपलं. आई जा म्हणते का नका म्हणते बघूया आधी मला. ए म्हातारे
नको जाऊ.
नका होय.
सगळं झाल्यावर विचारतो काय चालल्यावर, सगळं चालल्यावर बघतो काय आईचं.
हा काय झालं?
सर सर
काय काय ए I
जाय तिकडं बाबा, नको चालू माझं हे सर
का असलं काय खरं या का?
सर नको जाऊ. सर इकडं बाळाला कपडे घालू इकडे जाऊ नका.
जाऊ नको म्हणते. काय की जाऊ नको म्हण की तिला राहते बघूया म्हण की जाऊ जायचं नाही म्हण की म्हण की आहे
हो सर चला गप आहे बाबा. नाही माहिती सर
का? ए म्हण की जाऊ नको म्हण की.
बाबा गप बस बर का, जा तू जा सर.
कुठं जाऊ कुठं जाऊ म्हण की.
इकडे कपडे घाल.
आहो काय नाही मित्रांनो, आईची जरा चेष्टा केल्यावर मला लय भारी वाटतं, त्यामुळे आईची चेष्टा करतो बघा. तर इकडं आहे बादशाह सरकार आहे, कपडे घाल की ऊन घ्या जा पाय.
कपडे घाल इकडे.
तर असू द्या मित्रांनो, तर उशीर होतोय आपल्याला. चला तर जाऊया मस्तपैकी सासूरवाडीला. चला ब्लॉग कंटिन्यू करा. असू द्या, ओके, ब्लॉग कंटिन्यू झाला पाहिजे. चला टुनटुने कुठं चाललाय? डोळ्याला पाणी बिनीन काय भांगड आहे? हा
रडू येतंय.
रडू कशाच येतंय एवढं डोळ्याला पाणी?
चल जाऊ का मी?
चला चल राहू दे तिला, राहू द्या दाजी संख्या बस्या, राहू दे तिला. चल
राहू दे का?
ओ लगा.
चल चल.
<laughs> तिच्या चपल्या काय गेल्या सयच्या नाही होय.
कोणाच्या चला चपला येते का? ती नाही ना अजून चालत.
<laughs> तर फायनली मित्रांनो आता गाडीवर बसून निघायच्या दृष्टीला आहे आम्ही. तर चला, तर आता निघालो मस्तपैकी सासूरवाडीला. तर इकडं आहे बायको प्रियंका आणि इकडं आहे बायड्या. बायड्या आता मागं. तर बघूया बायड्याला यायचंय काय? बायड्या यायचंय का तुला? हो बसलाच गाडी बघितलं का? आता कसं काय करायचं बायड्याचं?
चक्कर आणा येत.
<laughs> चला आता बायड्याला मस्तपैकी एक चक्कर आणूया. चला आपण कर्जतमध्ये पोचलेलो आहे बघा. आणि कर्जतमध्ये पोचून आता आपण सध्या इथे नाश्ता. काय ते तुला काय पाहिजे? कुल्फी होय, कुल्फी खाती होय तू? कुल्फी कुल्फी खाती कुल्फी. तर इकडं आहे प्रियंका, इकडं आहे साय साय इकडे बघ, इकडं आपलं पिल्लू इकडं कसं बघ खेळतोय. तर चला मित्रांनो, मस्त जरा नाश्ता वगैरे करूया आणि जाऊया पुढे. भरपूर ऊन आहे, तर असू चला जाऊया असल्याच उन्हात. चला खाली मित्रांनो, आता आपला नाश्ता विष्टा आपला झाला आहे आणि आता आपण निघणार आहोत पुढे. तर प्रियंका आईस्क्रीम का काय हा.
पोरगी मागची जा.
तर नका नका, एवढंसं जीवाला एवढंसं जीवाला पाहिजे म्हणून, हा एवढंसं जीवाला पाहिजे नका घेऊ अजिबात. तर असू दे मित्रांनो, तर चला जाऊया पुढे. तर मित्रांनो, मस्तपैकी सासरवाडीला चाललोय बघा. तरी बायकोनं असल्या उन्हाच्या रड्यात सासरवाडीला चालवलंय ना, लय राग आला बघा. लय ऊन लागतंय, त्यामुळे हे असलं हे घेतलं या रूम घेतली मस्तपैकी, म्हणलं डोक्यावर न्यायला होईल. तर चला जाऊया.
मग काय तर चला जाऊया मस्तपैकी सासरवाडीला. चला तर फायनली मित्रांनो आम्ही कर्जतच्या पुढं आलोय, पण ऊन इतकं जबरदस्त आहे की पुढं जाऊच वाटा नाही. तेव्हा मस्तपैकी होय लिंबा झाड आहे, लिंबाच्या झाडाखाली मस्तपैकी थांबलो इथं. म्हणलं पाच दहा मिनटं थांबावं जरा, जावं म्हणलं. उन्हाचा रटाय नुसता लय जबरदस्त ऊन लागतं या. त्यात आपली पोरगी या संघ, त्यामुळे जास्त काय उन्हात जाऊ वाटत नाही. ह्या बायकोला लवकर निघ लवकर निघ म्हणलं, आणि शेवटी तिचं वाकडं ती वाकडंच उरकतच नाही.
काय
वाकडंच वाकडंच म्हणलं. उरकली अरे किती वेळा म्हणलं तुला उरक उरक उरक, उरकली का?
हं? मग घरचं आवरून यायचं का घरी राडा तसा ठेवायचा? हा म्हणजे लोक मला नाव ठेवते.
होय, कोण नाव ठेवलं तुला आई घाली?
मग मग म्हणते काय सुने म्हणते नी, घरात कसला राडा घालून ठेवती म्हणते.
होय बघितलं का?
मग
चला असू द्या, जाऊया आता, गाड्या यायला लागल्या दुसऱ्या बी.
म्हणते नी माझ्या सासूला म्हणते नी तुझी सून आवरत नाही पसारा काय नाही, नाव ठेवते नी.
चला. हो इकडं बघितलं कुठं चलते माझ्या अंगाव, काय माझ्याकडे यायचं होय तुला? अयो
ताय हे बाळा पिल्या
<laughs> चला असू द्या, जाऊया पुढे.
पडशील.
ए तायडे काय पाहिजे तुला ग? काय
मम्मा बी न पप्पा बी,
काय?
मम्मा बी पाहिजे न पप्पा बी पाहिजे.
होय बरं ठीक आहे, चला इकडे बघ, काय जायचं पुढं, चला.
हम्म.